आता उरलेल्या गुलाबजामुनचा पाक फेकून द्यायची अजिबातच गरज नाही बरं का. आता मस्त असा गुलाबजामुनच्या पाकापासून आज आपण म्हैसूर पाक बनवूया. तर त्यासाठी माझ्याकडे आ एक वाटीभर इतका गुलाबजामुनचा पाक उरलेला होता, तितकीच वाटीभर मी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ जे आहे ते छान असं बारीकच पाहिजे, जास्तीचं जाड वगैरे नको. पॅकेटमधलं असलं तरीही चालेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे मी एक वाटीभर इतकं तूप घेतलंय, एक वाटीभर उरलेल्या गुलाबजामुनचा पाक, त्यानंतर एक वाटीभर इतकं बेसन. हे प्रमाण तुम्हाला समजलंच असेल. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी बेसन पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर जितकं तूप होतं त्यातलं अर्धं तूप जे आहे ते मी बेसन पीठमध्ये थोडं थोडं टाकत चालली. पूर्ण आपल्याला बेसन पिठामध्ये नाही टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं, अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत. छान असं बेसन पिठाचं आणि तुपाचं मिश्रण जे आहे ते तयार झाले. तर आपल्याला पाक वगैरे बनवायची गरज नाही, कारण की आपल्याकडे ऑलरेडी पाक आहे. तर तूप आपल्याला म्हैसूर पाकासाठी अगदी कडकडीत गरम पाहिजे. एका गॅसवरती मी तूप जे आहे ते एकदम कडकडीत गरम करायला ठेवलं आणि एका गॅसवरती कढई ठेवली. त्यानंतर ज्यामध्ये आपल्याला पा म्हैसूर पाक काढायचा त्याला मी अगोदरच तूप लावून छान असं ग्रीस करून बाजूला ठेवून दिलं. तुम्ही इथे बघू शकता, गॅसवरतीच मी एका गॅसवर कढई ठेवली व एका गॅसवरती तूप गरम करायला ठेवले. त्यानंतर कढईमध्ये आपण उरलेल्या गुलाबजामुनचा पाक टाकायचा. त्यानंतर पाक थोडासा असा उकळायला लागला की बेसन व तुपाचं जे मिश्रण केलेलं होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचं. अगदी हळूहळू पूर्ण मिक्स करत राहायचं. पूर्ण गुठळ्या ज्या आहे त्या बेसन पिठाच्या त्या आपल्याला यामध्ये मोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण गुठळ्या ज्या आहेत त्या छान अशा मिक्स झाल्या आहे व अगदी कडकडीत जे तूप बनवलेलं होतं ते यामध्ये हळूहळू करून सोडायचं आहे, जोपर्यंत असा फेस येत नाही तोपर्यंत. परत एकदा मिक्स मिक्स करायचं. छान असा फेस जो आहे तो रिलीज झाला की परत एकदा तुपाची धार सोडायची. ही स्टेप बाय स्टेप जी आहे ती आपल्याला रिपीट चार ते पाच वेळा करायची. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मी तूप सोडते व हलवते पण हे कढईमध्ये. हीच स्टेप जी आहे ती पाच मे पाच वेळा मी रिपीट केली. त्यानंतर लगेचच आपलं मिश्रण जे आहे ते छान तयार झालं होतं. लगेचच गरम गरम जे आहे ते आपण ग्रीस केलेल्या पातेल्यामध्ये ओतून द्यायचं आहे. पातेलं जे आहे अगदी हलवायचं नाही, छान छान असं त्या पातेल्यामध्ये हे बेसन पिठाचं व पाकाचं मिश्रण जे आहे ते यामध्ये ॲड करून द्यायचं. त्यानंतर आपल्याला हे रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे व छान असा मस्त असा आपला म्हैसूर पाक तयार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.